नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी युट्यूब चॅनल Amerikecha. गेल्या शनिवारपासून तीन शब्दांनी डोक्याचं दही केलेलं आहे, ते म्हणजे ट्रम्प, h1bvisa आणि $1 लाख फी. जिकडं बघावं तिकडं, न्यूज चॅनल्स बघा, युट्यूब चॅनल्स बघा, सगळीकडं फक्त हे तीनच शब्द आणि त्याच संदर्भातल्या न्यूज आणि व्हिडिओज दिसत आहेत. ज्यांचा या सगळ्याशी थेट संबंध आहे त्यांना तर टेन्शन आलंच आहे, पण ज्यांचा काहीही संबंध नाही ते सुद्धा याच्यावरच चर्चा करतायत. मग म्हटलं नक्की मॅटर काय हे आधी स्वतः समजून घ्यावं, स्वतःला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळवावीत. आणि तुम्ही जे आधीच्या आधीच्या व्हिडिओजच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करताय की तुझ्यावर याचा काय परिणाम आहे का किंवा तुम्हाला याचा काही फटका बसणार आहे का, नक्की काय झालंय, तर या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला द्यावीत आणि त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर सुरुवात अगदी मूळ मुद्द्यापासून करूयात की h1bvisa काय आहे. अमेरिकेत यायचं असेल तर विजा खूप प्रकारचे आहेत. तुम्हाला फक्त फिरायला यायचं असेल तर टुरिस्ट विजा असतो, जर विद्यार्थी म्हणून यायचं असेल तर F1 विजा असतो, जर तुम्हाला काम करण्यासाठी यायचं असेल टेम्पररी फक्त 6 वर्षांसाठी वगैरे तर h1bvisa असतो. सुरुवातीला तो 6 वर्षांचा नसतो, फक्त 3 वर्षांचा असतो आणि त्यानंतर त्याचं एक्सटेन्शन होतं आणि जे की 6 वर्षांपर्यंत जाऊ शकतो. तर असा हा h1bvisa प्रामुख्यानं IT क्षेत्रात h1bvisa घेऊन इकडं काम करायला येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. इतरही क्षेत्रातले आहेत पण प्रामुख्यानं IT क्षेत्रातले जास्त आहेत. बरं, हा h1bvisa फक्त भारतीयांसाठी आहे का, तर असं अजिबात नाहीये. पण सगळ्यात जास्त h1b holder भारतीय आहेत हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणजे एकूण अमेरिका जेवढ्या लोकांना h1bvisa देते त्यापैकी 71% जवळजवळ ही संख्या भारतीयांची आहे. त्याच्या खालोखाल चीन आहे, म्हणजे त्यांची संख्या 11% आसपास आहे. तर म्हणून तर म्हटलं जातंय की हा जो निर्णय झालाय त्याचा भारताला फटका बसणार. डोनाल्ड ट्रम्प मुळात निवडून आले ते अमेरिका फर्स्ट या त्यांच्या धोरणामुळे, या त्यांच्या अजेंडा म्हणूयात आपण, त्याच्यामुळे तर ते निवडून आले आणि मेक अमेरिका ग्रेट अगेन वगैरे त्यांचे निवडणुकीतले स्लोगन्स होते. मग त्याच्या अंतर्गत जेवढं काही त्यांना करणं शक्य आहे ते त्यांनी पहिल्या दिवसापासून करायला सुरुवात केली. 2025च्या जानेवारी महिन्यात मला आठवतंय आम्ही किती तारखेला, एक 15-16 तारखेच्या दरम्यान आम्ही तिकडे असताना, म्हणजे मी कपिलच्या लग्नासाठी, भावाच्या लग्नासाठी भारतात होते, तुम्हाला माहिती आहे. तर त्यावेळीच ईमेल आले कंपनीकडून अविनाशच्या की तुम्ही आत्ताच्या आत्ता ताबडतोब परत या, कारण ट्रम्प 20 तारखेनंतर काय काय निर्णय बदलतील आणि तुम्हाला मग परत येताना काय काय समस्यांचा सामना करावा लागेल हे आम्ही सांगू शकत नाही, त्यामुळे ताबडतोब परत या. पण आम्ही काय आमच्या ठरलेल्याच वेळी परत आलो, लगेच तर काही आलो नव्हतो. पण तिथपासून खरी सुरुवात झाली आणि लोकांना खूप चौकशीला सामोरं जायला लागलं. एअरपोर्टवर वगैरे माणसं अडकून पडल्याची चित्र आली किंवा जे पॅरेंट्स ट्रॅव्हल करणार आहेत तर त्यांचं परतीचं तिकीट असलं पाहिजे असा एक नियम झाला. मग त्याच्यानंतर टॅरिफचा मुद्दा आला. टॅरिफमध्ये तर तुम्हाला माहितीये तो तर अजून सुद्धा त्याच्यावर चर्चा आणि हे ते सगळं सुरूच आहे. फायनली त्याचं ऑक्टोबरच्या दुसऱ्या की तिसऱ्या आठवड्यामध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. काय होतंय ते बघायचंय. आणि हा तिसरा अजून एक मोठा धक्कादायक, त्यांचा तिसरा म्हणता येणार नाही पण जे मुख्य आहेत त्याबद्दल मी सांगतेय. तर हा एक असा निर्णय की ज्याचा थेट भारतीयांवर खूप जास्त मोठा परिणाम होऊ शकतो. मगाशी सांगितलं तसं की जास्तीत जास्त H1B धारक हे भारतीय असल्यामुळं. नक्की त्यांचं काय म्हणणं आहे ते आधी समजून घेऊया. त्यांनी असा नियम 21 सप्टेंबर 2025 पासून लागू केला की जे नवीन H1B file होईल, आधी तर ते म्हणत होते की सगळ्यांना म्हणजे एक्झिस्टिंग H1B आहेत त्यांना सुद्धा हेच अप्लिकेबल असेल, पण नंतर त्यांनी ते काढून टाकलं आणि त्यांनी असं सांगितलं की नवीन जे आता ज्यांना H1B visa मिळणार आहे तर त्यांना आधीची 2 ते 5 हजार फी आकारली जायची, तर ती आता डायरेक्ट $1 लाख इतकी आकारली जाणार आहे. म्हणजे किती पटीनं जास्त आहे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. यात महत्वाचा मुद्दा असा की तेवढे पॅकेजेस नसतात लोकांना. म्हणजे H1Bचं बेसिक पॅकेज बघायचं गेलं तर ते काय 100K पेक्षा फार कमी आहे. त्यामुळे या सगळ्या चर्चांना जास्त उधाण आलं ते म्हणजे इतक्या पटीनं एकदम फी वाढवणं आणि आता या सगळ्याचा काय परिणाम होणार. आता हा निर्णय का झाला याची कारणं बघायची झाली तर प्रामुख्यानं चारच कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि टीम यांचं असं म्हणणं आहे की H1B हा जो कार्यक्रम आहे, H1B visa अंतर्गत परदेशी नागरिकांना कामासाठी आपल्या देशामध्ये बोलवणं आणि त्यांच्याकडून त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणं थोडक्यात. तर ह्याच्या अंतर्गत खूप गैरप्रकार होतात आणि याच्यामुळं इथल्या लोकांना म्हणजे जे स्थानिक अमेरिकन्स आहेत तर त्यांच्या संधी जातात, त्यांना संधी मिळत नाहीत, कारण कमी वेतनावर तुम्ही परदेशातून माणसं इकडे आणता. परदेश म्हणजे इथं म्हणजे अमेरिकनसाठी भारतीय परदेश असणार आहे अशा अर्थानं. तर तुम्ही कमी वेतनावर परदेशातून माणसं इथं आणता आणि ज्याच्यामुळं की इथल्या माणसांना संधी मिळत नाही. तर हे त्यांना रोखायचं आहे, हे पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे महसूल निर्मिती होणार आहे. $1 लाख जर तुम्ही फी करणार असाल तर 100 अब्जापेक्षा जास्त महसूल हा Amerikecha तिजोरीत येऊ शकतो, असं एक त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं कारण ते म्हणजे त्यांनी बेकायदेशीर लोकांवर जशी कारवाई केली आणि त्यांना त्यांच्या त्यांच्या देशात पाठवलं, पण कायदेशीर रित्या राहणारी लोक सुद्धा जास्त आहेत ना, मग त्यांच्यावर कुठल्या तरी मार्गानं त्यांना आडकाठी कशी आणता येईल किंवा कुठल्या तरी मार्गानं प्रतिबंध कसं करता येईल, जो की मार्ग कायदेशीर पण असला पाहिजे आणि त्याच्यामुळं आपलं जे आपल्याला साध्य करायच्या आहेत गोष्टी त्या सुद्धा झाल्या पाहिजेत. तर त्याच्यासाठी हा एक मार्ग म्हणजे आपण इथं राजकीय कारण असं सुद्धा म्हणू शकतो. आणि अजून एक कारण ते म्हणजे इथं जे मुलं अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीजमधून वगैरे जे मूळ अमेरिकन आहेत, जे पास आउट होतात, तर ते बेरोजगारीत राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. कशामुळं? तर इथं दुसऱ्या देशातून माणसं येऊन H1B वर काम करत असल्यामुळं. आणि मग त्यांना त्यांच्या इतकं स्किल म्हणजे प्रशिक्षण वगैरे हे मिळत नाही आणि ते संधीपासून वंचित राहतात. तर त्या अमेरिकन नागरिकांना रोजगाराच्या प्रवाहात आणण्यासाठी तर अशी ही चार मुख्य कारणं त्यांनी दिलेली आहेत ही $1 लाख फी वगैरे लावण्यासाठी.
ज्यावेळी जागतिक पातळीवर परिणाम होतील असे निर्णय एखाद्या मोठ्या राष्ट्राकडून घेतले जातात, त्याआधी तुम्हाला माहिती आहे की तेवढा अभ्यास केलेला असतो, त्याचे कारण, परिणाम आणि या सगळ्याची चर्चा झालेली असते, ह्या सगळ्याचा अभ्यास झालेला असतो आणि मग ते निर्णय, ती धोरणं ही जाहीर केलेली असतात. मग तसंच याचं सुद्धा आहे की याचे परिणाम अमेरिकेसाठी खूप चांगले होतील असं ट्रम्प यांचं आणि टीमचं त्यांच्या म्हणणं आहे की इथं प्रशिक्षण कार्यक्रम या मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे युवकांना स्किलफुल करण्यासाठी खूप चांगले प्रशिक्षण कार्यक्रम वगैरे आयोजित करतील. त्याच्यामुळं आपल्या देशातलं जे मनुष्यबळ आहे तर ते जास्त प्रशिक्षित झाल्यामुळं दुसरीकडून मनुष्यबळ आणण्याची गरज राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या कंपन्या आहेत तर त्यांना प्रतिबंध करणं हे सुद्धा याचा उद्दिष्ट आहे आणि तो परिणाम साध्य होईल असं त्यांचं म्हणणं आहे की त्या कंपन्या नाहीत आणू शकणार. किती त्यांना वाटलं की त्यांना कमी बजेटमध्ये माणूस मिळतोय तर ते ते नाही करू शकणार, तर त्यांना सुद्धा प्रतिबंध करता येईल. आणि तिसरी गोष्ट जी आपण कारणांमध्ये बघितली की अर्थातच एवढी फी आकारल्यावर अमेरिकेचा महसूल वाढेल, मोठ्या प्रमाणात सरकारला उत्पन्न मिळेल, हा उत्पन्नाचा एक मार्ग होईल असं त्यांचं म्हणणं आहे की हे सगळे परिणाम होतील. पण मला एक म्हणायचं आहे की हे प्रशिक्षण कार्यक्रम वगैरे हे इथून पुढे सुरू होतील ना, म्हणजे त्यात वेळ जाणार आणि तोपर्यंत काय करणार? मुळात हा अमेरिका हा जो देश आहे तो स्थलांतरितांचाच देश आहे. इथं मूळचे असणारी अशी माणसं खूप कमी असतील, पण इकडून तिकडून 2-3 पिढ्या मागच्या आधी आल्या आणि मग आम्ही इथंच सेटल झालो किंवा त्याच्याही आधी आल्या आणि मग आम्ही इथंच स्थायिक झालो, अशी खूप माणसं आहेत. हे आमचे शेजारचे सुद्धा जो नील आहे तो कॅफरेचे जे बाबा आहेत तर ते सुद्धा तेच सांगतात की माझे आजोबा इथं पहिल्यांदा आले आणि त्याच्यानंतर ते इथंच राहिले, मग त्यामुळं मी पण मूळचा इथलाच होऊन गेलो. तसा तर बघितलं तर मी मूळचा जर्मनीचा आहे. तुम्ही कुठं म्हणजे तुम्ही जर हे जे कंपन्यांमधले उच्च पदस्थ वगैरे बघाल तर ते कितीतरी जण हे h1B विजावरच इथं आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं योगदान दिलेल्यानंतर त्यांना ग्रीन कार्ड, सिटिझनशिप या गोष्टी मिळालेल्या आहेत. त्यामुळं सांगायचा मुद्दा एवढाच की हे सगळं एकाएकी घडणं तर शक्यच नाहीये. स्किलफुल जी माणसं आहेत ती तुम्हाला अशी एकाएकी नाहीत घडवता येणार. तुम्ही महासत्ता वगैरे जे झालेलं आहे ते इमिग्रंट्सच्याच जोरावर झालेलं आहे, कारण त्यांचंच ज्ञान आणि त्यांचीच क्रिएटिव्हिटी वापरून या कंपन्या इथं विकसित झालेल्या आहेत. नो डाऊट की या कंपन्यांना तुम्ही सगळं इन्फ्रास्ट्रक्चर दिलेलं आहे, त्यांना सगळ्या सुखसुविधा आणि अनुकूल परिस्थिती निर्माण केल्यामुळे या उद्योगांचा विकास इथं झालेला आहे, ही सुद्धा तेवढीच खरी गोष्ट आहे. आता हा परिणाम अमेरिकेवर होईल, पण भारतीयांवर याचा काय परिणाम होईल? तर याची चर्चा करताना असं सांगितलं जात आहे की ज्या कंपन्या आहेत तर त्या अजिबात एवढा खर्च करून माणसं तिकडून इकडं आणणार नाहीत. त्यामुळं हे जे IT engineer वगैरे आहेत त्यांना भारतात राहावं लागेल. पर्यायानं त्यांच्या ज्ञानाचा उपयोग भारताला होईल. आणि अजून गोष्ट अशी पण सांगितली जाते की स्टार्टअप अजून वाढतील मग, किंवा मग इथंच सरकारला इथंच त्यांच्यासाठी चांगल्या संधी निर्माण कराव्या लागतील. अजून काय काय या निर्णयाचा इम्पॅक्ट होऊ शकतो याविषयी मी आणि आवी जस्ट बोलत बसलो होतो, तेव्हा तो असंही म्हणत होता की आउटसोर्सिंग खूप मोठ्या प्रमाणात करायला लागू शकतं. ते कसं काय? तर इथं H1Bची ज्यांची मुदत संपलेली असेल ते तर आता परत जातील. बरं, नवीन H1B वाले आणायला कंपन्यांकडे तेवढा पैसा असणार नाही. मग नोकऱ्या तर तेवढ्याच राहणार आहेत, म्हणजे त्यांची जागा रिकामी तर ठेवता येणार नाही. मग इथली माणसं घ्यायची झाली तर ती तेवढी स्किलफुल लगेच मिळतील याची शक्यता कमी आहे आणि मग अशा वेळी तीच कामं त्यांना आउटसोर्सिंग करावी लागतील. दुसरा एक मुद्दा असा की इथल्या विद्यार्थ्यांचं पुढं काय होणार? जी मुलं आत्ता शिक्षण घेत आहेत तर ते विद्यार्थी विजावर शिक्षण घेत आहेत, पण नंतर त्यांचं शिक्षण संपल्यानंतर तो विजा कन्व्हर्ट होतो H1B मध्ये आणि मग H1B साठी जर एवढी फी असेल तर त्यांना कोणी नोकरीवर घेणार नाही. मग एवढे लाख रुपये गुंतवून मुलांना जे शिक्षण दिलंय तर त्या पालकांचं टेन्शन वाढवणारीच ही गोष्ट आहे, शिवाय मुलांचं टेन्शन वाढवणारी सुद्धा ही गोष्ट आहे. एक गोष्ट इथं अशीही विचारात घेतली पाहिजे की अमेरिकेला जाण्याचं ज्यांचं स्वप्न होतं तर त्यांना ते आता सहजासहजी शक्य नाही असं दिसतंय, तर मग ते दुसऱ्या देशांचा पर्याय निवडतील. बरं, दुसऱ्या देशात जिथं कुठं जातील तर तिथले सुद्धा कदाचित नियम वगैरे या बाबतीत कठोर होऊ शकतील. मग पर्यायानं जर समजा सगळ्यांना भारतातच राहावं लागलं तर मुळातच आपल्याकडे बेरोजगारीची समस्या आधीपासूनच आहे आणि ती वाढायला अजून हातभार लागेल. या निर्णयाचे खूप वैयक्तिक पातळीवर सुद्धा परिणाम होऊ शकतात. मगाशीच मी वाचलं की एका तरुणाचं लग्न मोडलं, जो H1B वर इकडे येणार होता. हा निर्णय झाला, मुलीकडच्यांना वाटलं की आता काही शक्यता नाहीये याची अमेरिकेला जायची आणि त्यांच्याकडून ते लग्न मोडलं गेलं. म्हणजे इतक्या वैयक्तिक पातळीवर सुद्धा हे परिणाम होऊ शकतात. अनिश्चितता असणं, मग त्याच्यातून मग मानसिक अजून काय काय टेन्शन वगैरे, हे सगळे तर ओघानं परिणाम याच्यामध्ये आलेच. ह्या अशा पातळीवरचे निर्णय असतात ना, हे डावपेच असतात एक प्रकारचे, की आपल्या समोरच्या देशाची कोंडी करणं आणि आपल्याला जे हवं आहे त्या अटी ठेवून आपल्याला जो हेतू साध्य करायचा आहे तो साध्य करून घेणं. जसं की अमेरिकेचा हेतू आहे की आपल्या शेतमालाला भारताची बाजारपेठ मिळावी, कारण आपली बाजारपेठ खूप मोठी आहे आणि आपल्याकडून या गोष्टीला नकार असण्याचं कारण आपणच मुळात कृषीप्रधान देश आहे. दुसऱ्या देशांमधलं जे शेतमाल आहे तो आपण आणला तर आपल्या देशातल्या शेतकऱ्यांचं त्यात खूप मोठं नुकसान आहे. आपल्या देशात उत्पादन ज्या मालाचं होतं त्याचं आपण काय करणार आहे. त्यामुळं मग अशा प्रकारे कोंडी करण्याचा अमेरिकेचा हा प्रयत्न असू शकतो असं सुद्धा म्हटलं जातंय. आणि हे तर सगळेच जण म्हणतायत की हा निर्णय जो आहे तो प्रत्यक्षात येऊ शकणार नाही, याला न्यायालयात आव्हान दिलं जाईल. पण ते कोण देणार आहे, कधी देणार आहे आणि त्याचं पुढे काय होणार आहे या सगळ्या बाबतीत सध्या अनिश्चितता आहे.
या व्हिडिओमध्ये ना मला तुमच्या अजून एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो, म्हणजे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तर मी फार वाचला नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी वाचलाय की अमेरिकेला जाणारी जी मंडळी असतात नोकरी कामधंद्यानिमित्त, तर ती आपला देश सोडून का जातात? म्हणजे इथं शिकायचं आणि तिकडे जाऊन नोकरी करायची आणि त्या देशाचा विकास करायचा, असं का करतात? म्हणजे हे खूप सॉफ्ट शब्दांमध्ये मी सांगते, ते फार शिव्या वगैरे देऊन लिहिलेलं असतं. तर याचं सुद्धा उत्तर मला तुम्हाला आज याच व्हिडिओच्या निमित्तानं द्यायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला आठवतंय, आपण वाचलंय शाळेमध्ये वगैरे 1991 पासून ज्यावेळी जागतिकीकरण आणि हे उदारीकरण, खाजगीकरण या सगळ्या टर्म्स आल्या तेव्हापासूनच म्हटलं जातं की जग हे खेडं झालेलं आहे आणि त्याचा प्रत्यय आता येतोय. तुम्ही कुणीही कुठल्याही देशामध्ये स्थलांतरित होणं आणि तिथं तुम्ही स्थिर स्थावर होणं हे पहिल्या इतकं आता अवघड राहिलेलं नाहीये. नोकरीच्या संधी तुम्हाला जगभर उपलब्ध आहेत. एक साधी गोष्ट आहे, कुठलाही माणूस नेहमी आपल्या सुखाचा विचार करेल, आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या संधी कुठं मिळतील, आपल्या ज्ञानाचा कुठं जास्तीत जास्त चांगला मोबदला मिळेल याचा विचार करेल, जे की कायदेशीर असेल, आणि तो त्या संधी स्वीकारेल. यात गैर काय आहे असं मला अजिबात वाटत नाही. साधी गोष्ट आहे, माणसं गाव सोडतात, कामधंद्यासाठी पुण्याला जातात, मुंबईला जातात. आज आपला देश सोडून दुसऱ्या देशात जाणं हे इतकं सोपं झालेलं आहे, गाव सोडून दुसरीकडे नोकरीसाठी जाण्या इतकं सोपं झालेलं आहे. त्यामुळे मला या प्रश्नाचं लॉजिक कळत नाही. अजून एक गोष्ट, ज्यांना असं वाटतं की हे जे बाहेर गेलेली माणसं आहेत यांचा भारताला काहीच उपयोग नाही, तर हा फार मोठा गैरसमज आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथे डॉलरमध्ये जी माणसं पैसे कमवतात ती गुंतवणूक भारतात करतात. आपल्या फॅमिलीसाठी काही नवीन घर बांधणं असेल किंवा जागा घेणं असेल, शेअर मार्केटमधली गुंतवणूक असेल, हा पैसा अल्टिमेटली भारतात खूप जास्त प्रमाणात जातो, इथं कमवला गेलेला पैसा. आणि याचा आपला अर्थव्यवस्थेत फार मोठा वाटा आहे. आपली अर्थव्यवस्था विकसित होण्यात या पैशाचा खूप मोठा वाटा आहे, कारण देशात हे व्यवहार सुरू राहतात. त्यामुळं भारतात ज्यांची फॅमिली असते तर त्यांचं राहणीमान अल्टिमेटली सुधारतं. जे अनिवासी भारतीय आहेत त्यांच्यामुळं आपल्या देशाला होणारा सगळ्यात मोठा फायदा आहे ते म्हणजे जागतिक पातळीवरच्या त्यांच्या अनुभवाचा फायदा. बऱ्याचदा तुम्ही शार्क टँक इंडियामध्ये सुद्धा ही गोष्ट बघितली असेल की दुसऱ्या देशातून भारतात परत येऊन त्यांनी स्टार्टअप सुरू केलेले असतात आणि त्यांच्या गाठीशी असतो तो म्हणजे जागतिक पातळीवरचा मॅनेजमेंटचा अनुभव, आणि त्यामुळं त्यांची कंपनी तर उभी राहते आणि भारतातल्या कितीतरी जणांना त्याच्यामुळे रोजगार सुद्धा मिळतो. त्यामुळं हा मुद्दा नाकारता येणार नाही की हे असंही भारतामध्ये NRIचं योगदान आहे. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टींचा कुणीही विचार करत नाही, पण त्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत, हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे इथे राहणाऱ्या NRI मुळे भारताच्या विकासाला अल्टिमेटली मदतच होते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आमच्यावर या सगळ्याचा परिणाम होणार का? तर याचं एका शब्दात उत्तर असं आहे, नाही. आमच्यावर सध्या तरी या निर्णयाचा काहीही परिणाम होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. भेटत राहू अशाच छान छान व्हिडिओसहित. बाय.